नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सत्तर गाड्याची एकशे सत्तर गाड्याची आवक आहे. आवक मात्र कालच्यापेक्षा जवळजवळ तीस ते पस्तीस गाड्यांनी वाढ झालेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते आपण डिटेलमध्ये जाणून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे काही व्हिडिओची नोटिफिकेशन आहे ते तुमच्यापर्यंत येईल. आता शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज काही मोजके वक्कल गेलेले आहेत. चोवीस रुपये ते बावीस रुपयामध्ये गेलेले आहेत. बाजारभाव मात्र कालच्या आणि म्हणजे कालच्या सारखेच आहे. आणि सरासरी एक नंबर बाजारभाव अठरा ते वीस रुपयापर्यंत आहे. काही वक्कल वीस रुपयापासून ते चोवीस रुपयाच्या मध्ये गेलेला आहेत. आणि जे मुक्कल साईज कांदा आहे ते सोळा रुपयापासून ते अठरा रुपयापर्यंत आहे. आणि गोलटा गोलटी जो पाहिला असता ते बारा रुपयापासून ते चौदा रुपये आहे. गोलटी आठशे रुपयापासून ते बाराशे रुपयापर्यंत आहे. आणि खराब कांदा, चोपडा कांदा जो आहे ते पाचशे रुपयापासून ते चौदाशे रुपयापर्यंत आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा पाहायला भेटलेला आहे. आवक वाढलेली आहे परंतु बाजारभाव स्थिर आहे. कारण स्थिर का असल्याचं एक कारण आहे की साऊथमध्ये कांद्याची मागणी हळूहळू वाढलेली आहे, त्यामुळे आपल्या सोलापूरवरून जास्तीत जास्त जो कांदा आहे साऊथला जातो, त्यामुळे सोलापूरवरून मागणी वाढलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. आणि अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका. आणि विशेष म्हणजे निर्यात मात्र सुरू आहे आणि संध्याकाळी आपण बाजारभाव कधी वाढणार, काय असणार, काय समीकरण आहे आणि याचा सर्व आढावा संध्याकाळच्या लाईव्ह स्ट्रीमला मी सांगणार आहे. तर संध्याकाळी ठीक सात ते सव्वा सातच्या दरम्यान आपण लाईव्ह येणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, संध्याकाळी सात सव्वा सात वाजता तुम्ही यायचं आहे. तुमचे काही प्रश्न असतील ते तुम्ही सांगा, आपण उत्तर देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.